असं त्याला बी जवळच आहे, सगळ्या बैलांना जवळच आहे. कळंबीचा शंभू मला वाटते बकासूर इथं कन्या पण आलाय बघा आज मैदानाला.
कुसळेवाडीचा चान्या सुद्धा आलाय आज औंध मैदानात.
कन्या औंध मैदानाला.
मयुरीताई रणदिवे औंधकर यांचा बाजा आलेला आहे औंध मैदानात. नमस्कार मालक, काय आपल्या बैलाचं नाव काय आहे खोंडाचं?
नमस्कार. बळी.
बळी. आणि शेजारच्याचं?
चिमणे.
चिमण्या. कुठले आहेत तुम्ही?
औंध.
औंधमधलेच आहेत. ठीक आहे.
रोहित शिंदे.
गाव कोणतं?
सातारा.
सातारा. आज बैल कुठला घेऊन आला दादा?
आज शंकर, बुलढाणा एक्सप्रेस शंकर.
बर, तिकडे मालकांचं नाव काय त्या?
अं, सु- सुमित शेठ राजपूत.
बर.
मित्रांनो, नांदगावकरांचा सरकार सुद्धा आलेला आहे आज औंध मैदानामध्ये. मित्रा, काय नाव आहे तुझ्या बैलाचं?
मंगळ.
कुठला मंगळ आहे हा?
खेडनांदगिरी.
खेड नांदगिरीचा.
हो.
कोणासोबत पळणार आहे आज?
आज अ, वजीर.
वजीरसोबत. तडवळ्याचं सुंदर ना औंध मैदानात आलाय बघा मित्रांनो. मित्रांनो, औंधकरांचा लक्ष सुद्धा आलेला आहे आज औंध मैदानामध्ये पळायला. मित्रांनो, रावगाय रायगावकरांचा सरदार सुद्धा आलेला आहे आज.
राजा.
गाव?
नांदगाव.
नांदगाव. मालकाचं नाव काय?
सुनील देशमुख काका, नांदगाव.
नांदगाव.
नांदगाव. जगदाळे ज्वेलर्स. बैलाचं नाव काय? बाजी.
बाजीराव जगदाळे ज्वेलर्स. कुठं आलं हे?
बाजी जगदाळे ज्वेलर्स, पुसेगाव.
पुसेगाव. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव काय दादा?
Miss call.
कुठला मिस कॉल आहे हा?
शेनवडी.
शेनवडे. असं वेगळं काय नाव ठेवलंय बैलाचं?
ती मालकाने ठेवलं.
मालकाने ठेवलंय का? नमस्कार मालक, काय आपल्या बैलाचं नाव काय आहे?
देवा.
कुठला देवा आहे हा?
खर्शी बारामती.
खर्शी बारामतीचा. कोणासोबत पळणार आहे आज?
तो चिमण्यासोबत पाहणार.
चिमण्यासोबत. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, रणजित सरांचा घरचा साथ सुंदर आणि सर्जा सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. सर्जा आणि घरणिकेचा राजा पळणार आहे आज. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी पक्षा सुद्धा आलेला आहे आज. सासवडच्या पुसेगाव हिंदकेसरी बादल सोबत पळणार आहे.